एका दाट जंगलाच्या मध्यभागी हिरव्या झाडांनी वेढलेलं, पक्ष्यांच्या किलबिलाटाने भरलेलं एक शांत सुंदर तळं होतं. त्या तळ्याचं पाणी इतकं स्वच्छ होतं की त्यात चंद्रसुद्धा हसत प्रतिबिंब पाहायचा. आणि त्याच तळ्यात राहत होता एक बेडूक. आणि त्या बेडकाचं नावसुद्धा होतं बरं का. त्या बेडकाचं नाव होतं बिट्टू. बिट्टू खूप शहाणा होता, पण त्याहून जास्त तो स्वतःला अतिशय शहाणा समजायचा. त्याला त्याला शहाणपणाचा खूप गर्व पण होता. कोणी काही सांगितलं की बिट्टू लगेच म्हणायचा, तुम्ही मला शिकवू नका, माझं डोकं पुरेसं आहे, मला शिकवायची काहीही गरज नाहीये, मला सगळं माहिती आहे, मी स्वतःचं सगळं काही करू शकतो. इतर बेडूक त्याच्याशी बोलायचे, पण बिट्टू ऐकायचा नाही. हळूहळू जंगलात सगळे म्हणू लागले, हा बेडूक शहाणा नाही, हा अतिशहाणा आहे. एके दिवशी जंगलात पाऊसच पडला नाही. दिवस गेले, आठवडे गेले, तळ्यातलं पाणी कमी होऊ लागलं. पाणी कमी झाल्यामुळे मासे खूप घाबरले. बेडूक चिंतेत पडलं. सगळे प्राणी एकत्र जमले. हरिण म्हणालं, आपण दुसऱ्या तळ्याकडे जाऊया. कासव म्हणालं, हळूहळू सगळे मिळून जाऊया. या सगळ्यांचा प्लॅन ठरला. पण बिट्टू हसला, अरे एवढा का विचार करता, मी एकटाच आधी जाऊन पाहतो. तुम्ही सगळेजण यायची काहीही गरज नाहीये, मी एकटाच जाऊन पाहतो आधी. बिट्टू कोणाचंही न ऐकता एकटाच निघून पडला. उडी उडी उडी. पण अचानक त्याच्यासमोर आला एक मोठा खोल खड्डा. सगळे प्राणी ओरडले, बिट्टू थांब, बिट्टू थांब, बिट्टू थांब. पण बिट्टू म्हणाला, घाबरट लोक. आणि तो उडी मारतो आणि धप, बिट्टू थेट खोल खड्ड्यात पडला. खूप खोल, अंधार, पाणीही नव्हतं. बिट्टू घाबरला. बिट्टू ओरडू लागला, वाचवा, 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 कोणीतरी मला वाचवा. त्याचा आवाज थरथरत होता. पहिल्यांदाच त्याला स्वतःची चूक जाणवली. इतर प्राणी लगेच आले त्याच्या ओरडण्याने. कासवाने काठी आणली, माकडाने वेल टाकली, हरिण आधार देत उभा राहिला. सगळ्यांच्या मदतीने बिट्टू बाहेर आला. तो खूप घाबरला होता, त्यामुळे तो थरथरत होता. त्याच्या डोळ्यात पाणी आलं होतं. यावर बिट्टू म्हणाला, आज मला समजलं, एकट्याचं शहाणपण अपुरं असतं. त्यामुळे त्याने ठरवलं, आता सल्ला ऐकायचा आणि सगळ्यांना सोबत घेणं हेच खरं शहाणपण आहे. आणि त्या दिवसापासून बिट्टू बदलला. तो अजूनही शहाणा होता, पण आता तो नम्र झाला होता. जंगलात पुन्हा आनंद आला. सगळे एकत्र राहू लागले.
तर मुलांनो, या गोष्टीचा बोध आहे की अतिशहाणपणा नुकसान करतो, नम्रता आणि एकता हाच खरा शहाणपण आहे. तर तुम्हाला ही छोटीशी बेडकाची कथा आवडली असेल तर व्हिडिओला नक्की आपल्या लाईक करा. अजून यासारख्या छान छान गोष्टी ऐकायला आवडणार असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.